आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में दिल से स्वागत करती हूँ बाकी करते इतना धंधा लोक पैसे देऊन जातात ना तुम्ही का फुगड सर्व्हिस देत आहे का त्यांना अशी स्थानक आहे आणि या एसटी स्टँड मध्ये काही घर सुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धानाशीच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मेसेजच्या माध्यमातून मागणी केली की साहेब एकदा या बसस्थानकाची तुम्ही पाहणी करा म्हणून मी अचानक ह्या बसस्थानकाची पाहणी करायला आलो परंतु प्रमाणात प्रवाशांकडनं पैसे भेट असल्याची सुद्धा मला स्वतः समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली त्यामुळे अशा प्रकारे जर या सोलापूर बस स्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असती तर निश्चितपणे आम्ही डेपो मॅनेजर किंवा to do दर या ठिकाणचे अधिकारी त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची आहे मी परत सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला सलभच्या दौऱ्यावर येतोय आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी अस्वच्छता मला दिसली परत आहे त्या पद्धतीने जर सुधीर दिसत्या सदस्यामध्ये प्रवाशांना देणाऱ्या सुविधा जर दिल्या नाही या निश्चितपणे त्यांच्यावर कठोरपणे कारवाई करते ते संबंधित आहे आताचा जो अस्वच्छताचा प्रकार आहे त्या संबंधित डेपो मॅनेजरला नोटीस काढण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना आमच्या दिलेल्या त्यांना नोटीस काढून ताकीद देण्यात येईल परंतु परत घर आठवड्याला काही आमच्या लोकांना आम्ही बहारी करायला पाठवू काही भरारी पक्षांता आम्ही पाठवू बस स्वच्छता जर या ठिकाणी सार्वजनिक शौचालय पानपोळी आणि इतर ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक शौचालय असताना सुद्धा लोक लघुसंख्येच्या माध्यमातून काही बस प्रमुख ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहतात त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे हे सगळं जाणीचं साम्राज्य किंवा जे सार्वजनिक शौचालय आहे आणि बापोरी ह्या ज्या माफक सुविधा सर्वसामान्य प्रवेशांना देणं गरजेचं म्हणजे टी महामंडळाकडनं त्याच अपेक्षा आहेत लोकांच्या त्या जर अपेक्षेला आमचा अधिकारी वर्ग जर उतरू शकला नाही तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करतात अशा प्रकारे जर काही तक्रार असतील त्याबद्दल अशा काय तक्रार त्याबद्दल माझ्या याच्यावर कारवाई करा विद्यार्थ्यांची सुरक्षितता महत्वाची आहे आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आतापर्यंतचा मंत्री ठीक आहे तुम्ही मागे या बाबतीत म्हणजे कुठली हैद तुमच्याकडनं ऐकून घेणार नाही मला दाबतो या सगळ्या सूचना जे केलेल्या आहेत अंमलबजावणी करा आणि मला लेखी प्रश्न साहेब जास्त त्यांच्या महत्वाचा आहे अशी जर काही तक्रार नसेल तर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करायला हवी आणि विद्यार्थ्यांना इच्छितस्थळी अंधार पडण्यापूर्वी कसं पोहोचवते त्याची जबाबदारी एसटी महामंडळ म्हणून आमची आहे काही दिवसाअगोदर आरटीओची नाके आहेत ते बंद करण्याचा निर्णय माहिती सरकारने घेतलेला आहे परिवहन मंत्री म्हणून मी स्वतः आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलेला आहे सगळे जे जे चेक पूर्णतः आम्ही बदल करणार आहोत त्यामुळे जी अनाव होती त्या चेक नाक्यावर किंवा टोल नाक्यावर चालू ना होती ती कायमची बंद होती काहीतरी बातम्या हव्या होत्या म्हणून त्या बातम्या देतात असं काही माहिती जे सरकार आहे तुम्ही दे काही वादळ असतात कुटुंबामध्ये सुद्धा हा काही कुटुंबातल्या प्रमुख लोकांचे मतभेद असतात परंतु शेवटी एखाद्या मुख्य व्यक्तीने त्यामध्ये जर सगळ्यांना समजावून आणि योग्य प्रकारे भविष्यामध्ये वेध देणारा माहिती सरकार तो चालू काही गोष्टी असतात काही गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या मंत्र्यांनी आमच्या आमदारांनी सांगितल्यानंतर आमच्या भावना आमची भूमिका आम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर समोर मांडली